शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. आज 30 जून सकाळचे 9:30 वाजले आहेत आणि मान्सूनच्या स्थितीबद्दल एक महत्त्वाचा अपडेट घेऊन मी आले आहे. राज्यात पावसाची स्थिती कशी आहे आणि पुढील 24 तास आपल्या शेतीसाठी कसे असतील याची सविस्तर माहिती घेऊयात. सर्वात आधी सध्याची हवामान प्रणाली समजून घेऊ. बंगालच्या उपसागरात तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र अजूनही त्याच ठिकाणी कायम आहे. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा उत्तरेकडे सरकलेला असून त्याच्या आसपास पाऊस पाहायला मिळत आहे. आपल्या राज्यात विशेषतः विदर्भावर वाऱ्यांचा जोर एकत्र येत असल्यामुळे तिथे पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. सध्याच्या सॅटेलाईट इमेजमध्ये काय दिसते यावर नजर टाकूया. गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, अमरावती आणि वर्ध्याच्या काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचे ढग आहेत. उत्तरेकडे जळगाव, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागातही हलक्या पावसाचे ढग दिसत आहेत. घाटमाथ्यावर आणि मध्य महाराष्ट्राच्या आसपासच्या भागांमध्ये तसेच कोकणातही काही ठिकाणी पाऊस देणारे ढग सक्रिय आहेत. मराठवाड्यात ढगांची दाटी वाढली असली तरी सध्या तिथे विशेष पाऊस देणारे ढग नाहीत. आता पाहूयात सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजेच पुढील 24 तासांचा अंदाज. सर्वात आधी ज्या भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे ते जिल्हे लक्षात घ्या. पुढील 24 तासात सर्वात जास्त पावसाचा जोर कोकण आणि घाटमाथ्यावर राहण्याचा अंदाज आहे. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच कोल्हापूर, सातारा, पुणे, अहमदनगर आणि नाशिकच्या घाट भागांमध्ये मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस बरसू शकतो. त्याचबरोबर पूर्व विदर्भातही पावसाचा जोर चांगला राहील. नागपूर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाच्या सरींची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्राचा विचार केल्यास जळगाव, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार, बुलढाणाचे काही भाग आणि जालन्याच्या उत्तर भागांमध्ये मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यानंतर ज्या भागांमध्ये हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे त्यात परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला आणि वाशिम या जिल्ह्यांचा समावेश आहे. मात्र हा पाऊस सर्वदूर नसेल, तुरळक ठिकाणीच हजेरी लावेल. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागांमध्येही हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. आता ज्या भागांमध्ये पावसाची शक्यता कमी आहे ते म्हणजे अहमदनगर, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर तसेच परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि नांदेडच्या दक्षिण भागांमध्ये विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. झाल्यास एखाद्या ठिकाणी एकदम हलका पाऊस होऊ शकतो. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचं तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.